अगदी स्वातंत्र्यापासून भारत हा कृषीप्रधान देश आहे. आज भारतात औद्योगिक क्रांती होत असली तरीही शेती आणि त्यावर अवलंबून असलेले उद्योगधंदे बहुसंख्य प्रमाणात आहेत. जय किसान या ब्रँडची उत्पादने शेतीमध्ये वापरली जातात. जय किसान हा ब्रँड सुरू कसा झाला त्याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. स्वर्गीय पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी एकोणीसशे पासष्ट मध्ये जगप्रसिद्ध घोषणा केली, जय जवान जय किसान. शेतकऱ्यांना महत्त्व अधोरेखित करण्यासाठी शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवून ही घोषणा केली गेली होती. एखाद्या राष्ट्राचे सैनिक जेवढे राष्ट्राचे संरक्षण करतो तेवढाच शेतकरी ही शेती करून लोकांची किंवा देशाची भूक भागवतो. लाल बहादूर शास्त्रींच्या घोषणेतील मतितार्थ जाणून तत्कालीन सुप्रसिद्ध उद्योगपती के के बिर्ला यांनी जुवारी ॲग्रो केमिकल्स लिमिटेड या कंपनीची स्थापना एकोणीसशे सदुसष्ट मध्ये केली. कंपनीचे उत्पादने एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये जय किसान या ब्रँडद्वारे विकली जाऊ लागली. जय किसान या ब्रँडद्वारे रासायनिक खते, बी बियाणे ही विक्रीसाठी आणली. शेतकऱ्यांना या कंपनीच्या उत्पादनाने भरघोस उत्पादन तसेच परिणामकारक ठरू लागली. वाजवी दरात चांगली उत्पादने मिळत असल्यामुळे लोकप्रियता वाढू लागली. के के बिर्ला यांच्या निधनानंतर त्यांच्या उद्योग समूहाची तीन मुलींमध्ये वाटणी झाली. रासायनिक खते व साखर कारखान्यांच्या कंपन्या जोशना पोद्दार यांच्या वाटेला आल्या. बिर्लांच्या पश्चात सर्व कंपन्यांनी मूळ बिर्ला समूहापासून आपली नाळ तोडून स्वतःचे वेगळे अस्तित्व ठेवण्याचे धोरण स्वीकारले. जोशना पोद्दार यांच्या कंपन्या ॲडव्हान्टेज समूहाचा भाग बनल्या. जुवारी ॲग्रो केमिकल ही ॲडव्हान्टेज समूहाची कंपनी म्हणून ओळखली जाते. सरोज कुमार यांच्या नेतृत्वात आज त्यांचा ॲडव्हान्टेज समूह उच्चस्थानी आहे. शेतीसाठी नवनवीन उपक्रम करून शेतकऱ्यांच्या आर्थिक गोष्टीसाठी कानाडोळा होणार नाही याची काळजी जुवारी ॲग्रो कंपनी घेत असते. आज जुवारी ॲग्रो केमिकल्सचे वास्को येथील संकुलात रासायनिक खते तयार करण्याचे चार प्रकल्प आहेत. या प्रकल्पात रासायनिक खते तयार होतात, पण आपली उत्पादने जय किसान युरिया या मुख्य नावाखाली जय किसान सम्राट, जय किसान संपूर्ण आणि जय किसान संपत्ती, जय किसान सुरक्षा या ब्रँड अंतर्गत विकली जातात. कंपनी आपल्या इतर कंपन्यांद्वारे बी बियाणे, कीटकनाशके, विशेष खते या मागणी असलेल्या शेतीविषयक उत्पादनांमध्ये प्रवेश केला आहे. कालांतराने कंपनीने कावेरी सीड्स ही कंपनी देखील अस्तित्वात आणली. या कंपनीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो, तसेच कंपनीच्या उत्पादनांना भारतीय बाजारात चांगली मागणी आहे. लाल बहादूर शास्त्रींच्या घोषणेतील मतितार्थ जाणून घेऊन तत्कालीन दृष्ट्या लोकांनी भारतीय कारखाने सुरू केले. त्यातील एक कंपनी म्हणजे जुवारी ॲग्रो लिमिटेड कंपनी. एका घोषणेचा अर्थ समजावून घेऊन त्यातली संधी ओळखून तयार झालेली जुवारी ॲग्रो लिमिटेड कंपनीची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.